राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री रामानंद महाराज बीडकर यांचं चरित्र. यांचा जन्म माघ शुद्ध अष्टमी शके 1760 म्हणजेच 22 जानेवारी 1838 आणि निर्याण तिथी फाल्गुन वद्य दशमी शके 1834 म्हणजेच 1 एप्रिल 1913. श्री बळवंतराव बीडकर हे सरदार घराण्यातील होते. ते शरीरानं धिप्पाड आणि उंच होते. ते पेशवे सरकारांच्या पदरी कामास होते. पुणे जिल्ह्यातील सोनोरी आणि चोराची आळंदी यांच्या दरम्यान नांदुरकीचा किल्ला आहे. या किल्ल्याच्या देखरेखीचं काम श्री बळवंतरावांकडं होतं. श्री बळवंतरावांवर पेशवे सरकारांची पूर्ण कृपा होती, कारण ते साहसी आणि धाडसी होते. म्हणून पेशव्यांनी यांना आपले अंगरक्षक म्हणून नेमले होते. श्री बळवंतरावांचा सुरुवातीस विवाह झाला होता, पण ती स्त्री अर्धनार निघाल्यानं त्यांनी तिला फारसं जवळ केलं नाही. यानंतर श्री बळवंतरावांनी बार्शी तालुक्यातील वरड वाघोळी या गावचे श्री व्यंकटराव कुलकर्णी यांची मुलगी गंगूबाई हिच्याबरोबर दुसरा विवाह केला. गंगूबाई या रूपानं फारच सुंदर होत्या. या दाम्पत्याच्या पोटी माघ शुद्ध अष्टमी शके 1760 म्हणजेच दिनांक 22 जानेवारी 1838 रोजी एक पुत्ररत्न जन्माला आलं. बारशाच्या दिवशी याचं नाव रामचंद्र असं ठेवण्यात आलं. हे रामचंद्र म्हणजेच आमचे श्री रामानंद महाराज बीडकर हे होत. श्री रामानंद महाराज हे तेजस्वी आणि मोहक होते. त्यांची छाप दुसऱ्यावर सहज पडत असे. वयाच्या 7व्या वर्षी महाराजांचे वडील निवर्तले. वडील असेपर्यंत ते शाळेला गेलेच नाहीत. त्यांच्या वडिलांनी त्यांना मुळाक्षरं, त्रैराशिकापर्यंत गणित आणि तोंडी हिशोब चांगले शिकवले होते. पेशवाईनंतर इतर सरदारांप्रमाणे एल्फिन्स्टन साहेब महाराजांच्या वडिलांना दरमहा 200 रुपये पेन्शन देत असतानाही म्लेंछांचं अन्न खाणं ठीक नाही म्हणून त्यांनी पेन्शन स्वीकारली नाही.
श्री महाराजांचा थोरला भाऊ हा अचानक घर सोडून गेला. वयाच्या 8व्या वर्षी महाराजांचा व्रतबंध झाला. यानंतर महाराज हे दररोज तुळशीबाग, बेलबाग इत्यादी ठिकाणी जाऊन देवदर्शन घेऊ लागले. महाराजांनी आपण आषाढीची वारी करायची असा निश्चय केला आणि आपल्या मित्रांना घेऊन महाराज आळंदीला गेले आणि श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबरोबर निघाले. पालखी जसजशी पुढे जाईल तसतसे त्यांचे मित्र परतीला लागले, पण महाराज आपण वारी पूर्ण करायची या निश्चयानं पुढे चालत राहिले. सासवडला पालखी आल्यावर ते वारकरी जिथं उतरतात तिथं उतरले, परंतु त्या रात्री महाराजांचे पाय सुजले. एका वृद्ध वारकरी स्त्रीनं महाराजांच्या पायाला खोबरेल तेल लावून गरम पाण्यानं पाय शेकले. त्यामुळे महाराजांच्या पायाची सूज कमी झाली आणि दुसऱ्या दिवशी ते वारीबरोबर चालू लागले. पंढरपुरात पोहोचले. वारकऱ्यांची इतकी गर्दी की महाराजांची आणि या बाईची चुकामुक झाली. महाराजांना प्रश्न पडला की आता मला पांडुरंगाचं दर्शन कसं होणार? इतक्यात एक अंगात बंडी घातलेला आणि डोक्याला पंचा गुंडाळलेला काळा सावळा असा एक गृहस्थ आला आणि त्यानं महाराजांना विचारलं, का रे पोरा, का रडतोस? तेव्हा महाराज म्हणाले, मला विठ्ठलाचं दर्शन पाहिजे. त्या गृहस्थानं महाराजांच्या हाताला धरलं आणि मंदिरात जाऊन विठोबाचं दर्शन घडवलं. विठोबाच्या गळ्यातील माळ काढून महाराजांच्या गळ्यात घातली. नंतर महाराजांची एका वारकऱ्याशी गाठ पडली. त्यानं आपल्या घरी महाराजांना 8 दिवस ठेवून घेतलं आणि पुण्याला जाण्याचा खर्च देऊन त्यांना पुण्याला पाठवलं. प्रथम महाराजांनी कोर्टात उमेदवारी केली, ती थोडे दिवसच केली. त्यानंतर त्यांनी सराफी व्यवसाय करण्यास प्रारंभ केला. सुरुवातीला त्यांचा धंद्यात चांगला जम बसला, पण त्यांना व्यवसायाला भांडवल कमी पडू लागलं म्हणून त्यांनी सराफी धंदा सोडून दिला आणि ते एका सुगंधी सामानाच्या दुकानात नोकरीस लागले. या काळात त्यांनी या दुकानासंबंधी चांगली माहिती अवगत करून घेतली आणि त्यानंतर त्यांनी ही नोकरी सोडून स्वतःचा सुगंधी सामानाचा व्यवसाय सुरू केला. या धंद्यात त्यांना चांगला जम बसला आणि परत या व्यवसायासोबत सराफी व्यवसायही सुरू केला. महाराजांना आड गिऱ्हाईकी वस्तू घेऊन विकण्याचा नाद होता. महाराज एकदा शहरातून फिरत असता पेशवाईतील एका जुन्या वाड्यात तांबे पितळेच्या भांड्यांचा लिलाव चालला होता. भांडी फारच जुनी आणि नक्षीची होती, म्हणून किंमतही जास्त होती. महाराजांनी यातील 30 भांड्यांचा सेट 150 रुपयांना खरेदी केला. घरी आल्यावर ती भांडी माडीवर चढवीत असताना त्यातील एक समई खाली दगडावर पडली. ती मोडण्याऐवजी वाकली.
तेव्हा महाराजांना संशय आला आणि त्यांनी तिला कस लावला तेव्हा ती सोन्याची निघाली. इतकंच नव्हे तर नीट तपासून पाहता तिच्यामधील दांड्यात हिरे माणके आणि बहुमोल रत्न निघाली. या समईनं महाराजांना लक्षावधी रुपये मिळवून दिले. श्री रामानंद महाराज हे मारुतीचे उपासक होते. रोज 11 वेळा हनुमान कवच वाचायचे. त्याशिवाय ते अन्नग्रहण करीत नसत. वयाच्या 21व्या वर्षी महाराजांचा विवाह देवीचे केडगाव, जिल्हा अहमदनगर इथल्या श्री रामजी अप्पाजी पाटील यांची कन्या रंगूबाई यांच्याशी झाला. श्री रामानंद महाराज हे सुगंधी सामानाच्या व्यवसायानिमित्त बडोदे आणि ग्वाल्हेर इथं गेल्यावर आपल्या अद्भुत सामर्थ्याच्या जोरावर त्यांनी त्या सरकारांचं मन जिंकलं. सरकारांनी त्यांना मोठ्या प्रमाणात बक्षिसी दिली. श्री रामानंद महाराजांना अक्कलकोट स्वामींच्या दर्शनास जावं असा दृष्टांत झाला. त्याप्रमाणे त्यांना स्वामी केव्हा भेटतील अशी तळमळ निर्माण झाली. त्याप्रमाणे ते अक्कलकोटला गेले. त्यावेळी स्वामी अक्कलकोटमधील राजवाड्यात गेले होते. ते एकदा राजवाड्यात गेले की 15-20 दिवस बाहेर येत नसत. महाराजांनी स्वामींचं दर्शन झाल्याशिवाय अन्नग्रहण करायचं नाही असा निश्चय केला होता. 2 दिवसानंतर स्वामींनी राजवाड्यात दंगा केला आणि हमारे को बंदी खाने में डालते हैं, लोगों को तकलीफ होती है, दर्शन भी नहीं मिलते, असं म्हणून भिंतीवरून उड्या मारून स्वामी वाड्याबाहेर आले. बाहेर आल्यावर श्री रामानंद महाराजांनी त्यांना नमस्कार केला आणि पूजा केली. अब यहाँ से चले जाओ, तुम्हारा काम हो गया है, असा महाराजांचा हुकूम होताच ते पुण्याला परतले. स्वामींच्या दर्शनानंतर त्यांच्या वृत्तीत आमूलाग्र बदल झाला आणि श्री सद्गुरुराय माऊली या भजनाचा त्यांना छंद लागला. त्याप्रमाणे श्री रामानंद महाराज हे 2 वेळा माघशुद्ध पौर्णिमेस स्वामींच्या दर्शनाला गेले. यावेळी एक दिवस स्वामी समर्थांनी या महाराजांच्या श्रीमुखात लगावली. तेव्हा महाराजांना गुंगी येऊन ते खाली पडले. दुसऱ्या दिवशी पहाटे ते शुद्धीवर आले. त्यावेळी त्यांना अवर्णनीय आनंद झाला होता. ते एका वेगळ्या अवस्थेतून बाहेर आले होते. लगेच ते स्वामींच्या दर्शनाला गेले. तेव्हा स्वामींनी त्यांना 1000 भोजन घालण्याची आज्ञा केली. या आज्ञेप्रमाणे श्री रामानंद महाराजांनी अक्कलकोट इथल्या वाण्याकडून उधारीवर माल घेऊन सहस्र भोजन घातलं. सहस्र भोजन झाल्यावर स्वामी समर्थ म्हणाले, भोजन तर तू दिलंस, पण दक्षिणा दिली नाहीस.
त्यांच्याकडे दक्षिणा देण्यासाठी द्रव्य नव्हतं हे स्वामींना माहीत होतं. म्हणून स्वामींनी या महाराजांकडून तू जो जडीबुटीचा अथवा किमयेचा उद्योग करतोस तो आजपासून बंद कर आणि यापुढे करू नकोस, अशी गुरुदक्षिणा मागितली. यानंतर स्वामी समर्थांनी महाराजांना नर्मदा परिक्रमा करण्याचा आदेश दिला. या नर्मदा परिक्रमेत महाराजांनी अनेक लीला चमत्कार केले आणि साधन सिद्धताही करून घेतली. यानंतर महाराजांनी काशी, प्रयाग आणि गया या त्रिस्थळी यात्रा पूर्ण केली. महाराजांची आर्थिक स्थिती खालावली गेली. महाराजांच्या मागील सर्व उपाध्या सुटल्यामुळे ते एकांतवासात आनंदात काळ घालवू लागले. पण हे त्यांच्या पत्नीला आवडलं नाही. याचा महाराजांना त्रास होऊ लागला. तेव्हा त्यांनी आपल्या मालकीचं घर विकून सगळा पैसा पत्नीच्या हातात देऊन टाकला. परत महाराजांनी काही काळ सुगंधी मालाचा व्यवसाय सुरू केला. ठाणे, मुंबई यासारख्या भागात त्यांच्या मालाला चांगली मागणी होती. इसवी सन 1896च्या दिवाळीपर्यंत हा व्यापार केला. त्या काळी त्यांनी पुण्याहून माल मागवला, पण तो वेळेवर आला नाही. तेव्हा पुण्यास जाण्याचा आणि माल विकण्याचा त्यांनी निश्चय केला. तेव्हा असा चमत्कार घडला की पेटीतल्या रिकाम्या बाटल्या दुसऱ्या दिवशी सगळ्या भरलेल्या दिसल्या. तो सर्व माल विकला तर पुन्हा दुसऱ्या दिवशी बाटल्या भरलेल्या असायच्या. हे बघितल्यावर जो बाटल्या भरतो तो बसल्या ठिकाणी आपली उपेक्षा करील काय, हा विचार महाराजांच्या मनात आला आणि त्यांनी तो धंदा बंद केला. इसवी सन 1911 साली त्यांच्या पत्नीचं देहावसान झालं. पत्नीच्या निधनानंतर आमचाही आता नेम नाही असं महाराज सारखं म्हणू लागले. मार्च 1913 पासून महाराजांच्या तब्येतीच्या तक्रारी जास्त जाणवू लागल्या. त्यांना मूळव्याधीचा भयानक त्रास होता. केव्हा केव्हा त्यांचं अंग बाहेर येत असे, त्यामुळे ते हैराण झाले होते. शिष्यमंडळी त्यांची सारखी विचारपूस करत होती. तेव्हा महाराज म्हणाले, मला माझे देह प्रारब्ध पाहू दे. काही वेळा महाराज मी आता जाणार म्हणायचे तर एकदम मी काही आजच मरत नाही असं म्हणायचे. परंतु दिवसेंदिवस त्यांची तब्येत जास्तच बिघडू लागली. वृद्धापकाळामुळे शक्ती क्षीण होत चालली होती. शेवटी महाराजांनी आपली दृष्टी भ्रूमध्याकडे ठेवून स्थिर केली आणि त्या अनुसंधानात स्वामी समर्थांचं स्मरण करीत फाल्गुन वद्य दशमी शके 1834 म्हणजेच मंगळवार दिनांक 1 एप्रिल 1913 रोजी दुपारी 11:45 वाजता वयाच्या 75व्या वर्षी महाराज स्वस्वरूपी लीन होऊन स्वरूपाकार झाले.
हे होतं चरित्र परमपूज्य श्री रामानंद महाराज बीडकर यांचं. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.